नमस्कार मंडळी, सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप अशा शुभेच्छा. पूजा, शुभेच्छा दे की सगळ्या बहिणींना माझ्या राखी पौर्णिमेच्या सगळ्या भल्या मोठ्या शुभेच्छा. आणि इकडं चालू आहे तयारी स्वयंपाकाची. अजून कोण कोण आले बघा इकडं.
तुम्ही बी शुभेच्छा द्या.
पाच बहिणीला राखी बांधायला आलाय भाऊ.
पाच बहिणींनी मिळून एकाच भावाला राखी बांधायची.
नाही नाही, पाच बहिणीला राखी बांधायला आमच्या भावाला
नमस्कार. रक्षाबंधनच्या माझ्या सगळ्या फॅमिलीला, सगळ्या माझ्या सख्या चुलत मानलेल्या मावस सगळ्या बहिणीसनी लाख लाख अशा शुभेच्छा.
Thank you, thank you.
तुम्हाला रक्षाबंधनचा दिवस सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो.
Thank you. बराच असा भावाकडनं
आणि किसा मोकळा हो.
गवाळ घेऊन या.
नाही त्या बहिणी तशा नाही त्या.
नाही का ना?
बहिणी बहिणी काय करते त्या पाहुण्याकडे घेते त्या आतनं मला म्हणते ही ताटात टाका.
नाही, आहे त्या. आहे त्या म्हणायचं. होय, असं आहे काय? नाही, हे पूजा तसं करणार आहे का तू? होय, नाही ना?
प्रामाणिकपणा.
<laughs> परमाणिकपणानं पूजा वागणार आहे. ती काय म्हणली आता मी काय घेणार नाही. मग वाघुलीवाले
प्रामाणिकपणा नवऱ्या नवऱ्यावर हक्क असतोय, परत द्या म्हणलं की
बोला.
काय बोलायचं, आमच्या भावाला म्हणताय तुम्ही पाच जणी बहिणीला भाऊ राखी बांधायला उलटंच बोलायला, मग काय करायचं, काय बोलायचं?
द्यायचं.
कशी मजा केली तुमची.
हा, आम्ही बी दोघं जण मजा करीन.
घाबरला का नाही भाऊ? टरकलाच डायरेक्ट म्हणला का उलटाच झालाय खेळ आता, काय का नाही?
आमच्या भावाला येड्यात काढू नका, आमचा भाऊ गरीब आहे.
बघा इथं वाघोलीकर आले ती. आणि ह्या वर्षाची आमची राखी पौर्णिमा करकंबला आहे, कारण आमच्या थोरली वहिनी जरा थोड्या आजारी असल्यामुळे इकडं चालू आहे सगळी. नाहीतर सगळेजण पिंपळण्याला सगळी जमा होते ती. काही जरी काम असलं तरी येते ती सगळेजण. पण ह्या वर्षी आमची राखी पौर्णिमा करकंबमध्ये असल्यामुळं.
आणि रक्षाबंधन आता ना 1:30च्या नंतर करायचंय चालू, सकाळी भात आता चालतंय करायला.
झाले की 2 वाजून गेले. तर मग अशी तयारी चालू आहे. आम्हाला यायला उशीर झाला घरनंच. आता इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. ही वाघुलवाली बी आता झाली ती, त्याच्यामुळे सगळे आता जमा झालेली आहे ती. आता इथनं स्वयंपाक वगैरे तयार होणार आणि मग आम्ही जेवण करून चारच्या पुढं गुड बाय करणार सगळ्यांना.
गुड बाय करकमगाव.
मग पूजा, तू काय गिफ्ट बिफ्ट भावाला काय आणलंय का नाही?
ते काय आता पुऱ्या करायच्या.
सोमवार सोडून जायचंय.
नाही, म्हणजे भावाकडनं
एवढा 8 तास कुणासाठी आहे मग? पाच जणी एकटा भाऊ लाडका आहे म्हणून.
म्हणजे
श्रीखंड आणलंय जेवायला, पुऱ्या करायची ते.
दुकानात ठेवलाय तोपर्यंत.
अजून?
अजून बटाट्याची भाजी, मटकीची उसळ जेवायला.
सर्व काही पंचपक्वान करायचंय.
बहुत बढिया. बहुत बढिया, बहुत बढिया.
मग
आणि आता तुम्ही दोघं मिळून करणार आहे म्हणल्यावर तर मग काय अजून त्या
मी नाही करणार आज, बहिणी काहीच करून देणार नाही तुम्हाला.
होय.
फक्त त्यांची हाऊस म्हणून ती लावते रे पाच बोट कशाला मानाचे पाच बोट.
मी काय करीन माहितीये का?
हा.
फक्त भाजीला फोडणी देईन.
वा, मग काय भाजी जकासच होणार आहे आता. पूजा, तू काय करणार आहे?
पुऱ्या.
आपल्याकडे पुरेशिवाय काय दुसरं द्यायचे ते.
बरं. लय होते का पुऱ्या लय केलाय.
माणसं किती येते की मग? 30 माणसं आहेत सारी, लेकरा बाळा सहित सगळ्या.
वा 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 वा.
30 माणसाच्या किती डबल टेबल तर झाले पाहिजे.
तीन चार तीन चार.
पूजा.
तुमची पाच जोड्याची 10 माणसं, 10 माणसाची 10 लेकरं.
तरी सोमवार बी त्याच्यात आहे तर पाच सहा जणांचा सोमवार
ती
दोन दोन
होतं.
तुमचीच झाली पाहुणं रावळा आलेलं.
दोन दोन होते ते लेकरं आमचे.
किती झाली? चार चार पंचे 20 तुमचीच माणसं झाली.
हा.
20 माणसं.
हा.
अयो,
आत हा, मग आतमध्ये अजून भरपूर कालवा चालू आहे बघा.
किलोभर तर साखर लागली चहाला एका टायमाला.
तिकडं आतमध्ये बसले ते माणसं. पूजा, मग काय चाललंय, काय नाही?
हो.
राखी पौर्णिमा काय म्हणते?
काय नाही म्हणत.
होय.
होय.
काय सोचलं असेल की तो काय गिफ्ट बिफ्ट मागायला
आणि चांदीची राखी आणली मला.
हा.
आणली बरं का चांदीची राखी योगेश भाऊने.
आणली चांदीची म्हणलं एवढ्या वेळा सोनारा पैसे ठेवा पुढच्या वर्षी.
चांदीची राखी नाही आणली का? मला एका बहिणीने चांदीची राखी आणली माहितीये का?
अगाया हवाच.
बघा का आता बांधताना दिसन तुम्हाला.
बर, चालतंय चालतंय.
हम्म.
आकाने माझी चांदीची राखी आणली मला.
छान छान. पूजा, बांध मग पुन्हा.
होय.
जाऊ द्या, कोणीतरी बांधली तर काय काम करा.
ह्या वर्षी दुकानात ठेवली आहे का तो?
हा, पुढच्या वर्षी घेऊन
पुढच्या वर्षी सोन्याची घेते ना.
सोन्याची राखी का बांधत बसत ते.
सोन्या रडत बसेल त्याची काढल्यावर.
त्या टोपीवाणी सोन्याच्या.
हा, मग काय करा, चटचट वगैरे स्वयंपाक वगैरे उरकला की जेवण वगैरे करू, पटपटा राख्या बांधू.
चांदीची राखी आणली मस्त मोराची.
हा.
होय.
चट जाऊ घरी आपापल्या.
पावसा पाण्याच्या आठवण.
बघू मेहंदी का काढलेली तो कसली. वाय डबली होत आहे तसं. हा हा, असं कर. मस्त काळी भगार पडली का नाही मेहंदी बघ.
हम्म. नवराच माझ्यावर लय माया करत नाही म्हणून तशी काळी भंगार.
असं आहे काय? <laughs> बर, बघू तुमची मेहंदी.
काय माझी मेहंदी हा हा
वा
ज्योती
मेहंदी पाक माझं हीच आहे.
वा वा, ई
दिल काढलाय त्याच्यावर ताजमहाल काढलाय.
दुर्गाने काढलंय, मी कुठं काढलंय?
बड्डे बड्डे करला आहे म्हणून.
मला काय येत बी नाही काढायला. हा.
खूप छान, मस्त, नाईस.
त्याला पंचमीला काढली असेल नाही मग?
आता काढली लाल कोणाने कसले.
ठीक हातावरची गेली की.
काय त्याला लाजायचं, एवढं काय लाजायचं त्याला?
नाही हो, मला लाज वाटते.
गेली त्यांनी गेली असेल लय रंगल्यावर धुवून धुवून जात.
बर, चला मग रक्षाबंधन कशी होती बघूयात आपण पुढं. झाल्या का पुऱ्या?
चालाय तर तळायला.
हो.
सगळे पेशंट आणि सगळी आजारी जायची.
हा बघा, इकडं पूजा लाटून देते पूजा.
ते वरचं ताट आहो.
हा, आणि योगेश भाऊ तळते तर.
हे नाही याच्यात वरचं ती गोल बारक त्याच्यावर लागते.
आणि भाजीची तयारी चालू आहे इकडं अजून.
आणि बेल दुसरं होतं काय झालं?
जेवाय बोलवा बरं का आम्हाला.
होय, केल्यावर त्याच्यात केल्यावर बोलू.
हो हा, चालतंय.
त्या जाळीत.
म्हणलं होतं ऐकतं खावा आज, पण म्हणलं मोठ्या बहिणीचं कवा काय केलं नाही.
हां,
म्हणलं ते त्यांचा आजार आहे की जरा ऑपरेशन झालंय, म्हणलं करावं आता, असू द्या मग काय करायचं
बरं बरं, चालतंय, करा मग. हा.
म्हणून करावं म्हणलं.
राहिली पण काय का म्हणा, बारा कुंडळी बाहेर राहिली पण.
माव त्याच्यात राखी होतं का ग बॉक्स? माझ्या मनात त्यांनी जाऊन आणलं असतं सकाळी.
नाही नाही.
खरंच जाऊन आणलं का?
हो काय?
लबाड बोलत नाही.
मग काय?
काय लागा सकाळी वाट बघतो तुझ्या लागा.
यो डोले माहिती.
नीट नीट बोलायला लावायला त्याला.
आई.
घ्या हातात. हा.
हे तुझा दक्षिणा पाहिजे.
पूजा, पूजा किती हसली बघा की पैसे बघितले.
मग काय करायचं? गप्प बसायला पाहिजे होतं.
हा, कमी करायला. कोण आहे?
त्याला पसंत नाही त्या. त्याला नाही पसंत.
मग काय आणायचं? कोंबडा आणायचं काय?
केळं कवा केळं आणून ठेवते तर.
हा? काय?
केळं तिथंच आहे की या घरात आणायला.
तो दोन तीन आणायची तरी एवढी त्याच्यात ठेवायची.
हा.
नाही, माझं लग्न झालं, लग्न गावात.
बायकोकडे गेलता कधी?
हो बाय.
आता जायचं तिच्याकडे घेऊन यायचं इकडे.
आता ही योगेश भाऊला थुरली बहीण त्यांची राखी बांधायला लागली. चांदीची राखी आणली त्यांनी. बघू, दाखवा इकडं.
बांधू द्या.
कवा साखर.
अगं दोन काढणार काय?
सवशी द्या, फणी खेळायचं त्यांना.
एक राखी बांधते माझं.
बघा इकडं, चला पोळल नाकाला.
इकडून आभाळ आले ना, बहुतेक पाऊस झाला.
बोल चाल कोणी.
अगं ती खिडकी लाव गं.
ही पण देते वारं, फॅन बंद करायचं.
टोपी भारी दिसते बघ.
ए?
हा.
रोज घातली तर चालते का?
चालते चालते, काय नाही.
चांगली दिसते म्हणल्यावर.
नाही, होय खरं, दररोज दररोज घालायची.
नाही म्हणता त्या.
रोजच वापरत आहे टोपी.
बघा मंडळी, आजपासून योगेश भाऊ टोपी घालणार आहे इथं.
पान पण खाणार आहे रोज पाळ.
हा, पान खाणार आहे इथं, केळं बी खावा रोज.
योगेश भाऊला ही मोठं पतलूचीच बांधाय पाहिजे.
राखी बांध की अगं, बांधली का? हा.
बांधली की.
बोला की तुम्ही दोघं, काय नाराज बिराज आहे माझ्यावर?
तुमच्या
हा, ह्यांना मला कार्यक्रमाला जायचे, जरा थोडी गडबड असल्यामुळे जरा चेहरा उतरलेला आहे इथं, गडबड होती जरा, त्याच्यामुळं बोलायला तयार नाही ती जरा.
बोलतोय.
तिची बाई बांधली, तुझी बांधली की मी आता तुम्हीच बसा.
पोर राहिले ते आता.
आता दर्शनची बारी, आता स्माइल करूनच चालू आहे खेळ. दर्शनचा शर्ट लय आवडलाय मला दर्शन.
दादा उठ दादा.
प्लीज एक वेळेस मला देतोस का घालायला शर्ट? देतोय ना?
नाही नाही. ए यश, चल लवकर.
इशू.
लपले तुझ्यात गेलाय.
कुठं?
दुकानात पैसे पाठवा म्हणतोय तो. खा. तसंच आहे फोन. हॅलो.
चल की.
थांब, चालू राहील, पाठवतो लगेच हा.
हा. अशी झाली आमची रक्षाबंधन. इकडं सगळे पाहुणे बसले तीन. आता आमचा जायचा टाइम झालाय, तर आम्ही जाणार आहे. त्यांना उद्याच्याला कार्यक्रम आहे, काय कार्यक्रम आहे आणि इरडं पण बसवायला जायचंय. तर चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.